अगं ताई, तू भाऊजी कुठे आहेत?
अरे, ते गेले ऑफिसला.
अगं, ही मंदिरात चल म्हणली म्हणून आलो.
होय, नाही आलात ते चांगलं केलात, पण अशा कपड्यात?
अशा म्हणजे काय प्रॉब्लेम आहे या कपड्यात? आणि भाव मनातून असतो, कपड्यांवरून नाही.
हा, बरोबर बोलतेस तू. अगं, पण आपली संस्कृती.
ओ ताई, किती बुरसटलेले विचार आहेत हो तुमचे. जग कुठं चाललंय आणि तुम्ही अजून तिथेच.
हे बघ गौरी, तू माझ्या भावाची बायको आहेस आणि तू जर चुकत असशील ना, तर ते समजावणं माझं कर्तव्य आहे. किरण, मी आज रात्री घरी येते, हं? जा तू दर्शन घे.
ए, ऐक ना, मला ना खूप बोर होतंय, चल ना आपण पबला जाऊया.
बर.
जा पटकन आवरून ये.
ठीक आहे.
ई, कसले कपडे घातलेस तू हे?
काय प्रॉब्लेम आहे कपड्यात?
अरे, पण पबला जाताना असे कपडे कोण घालतंय?
अगं, पण या कपड्यामध्ये मी कम्फर्टेबल आहे. तुला काही प्रॉब्लेम आहे का?
नाही, मला काय प्रॉब्लेम नाहीये, पण कुठं कुठले कपडे घालायचे कॉमन सेन्स आहे की नाही तुला?
कोण बोलतोय कॉमन सेन्स बद्दल?
बरं झालं ताई तू आलीस.
गौरी, हेच मी तुला सकाळी मंदिरात सांगायचा प्रयत्न करत होते. अगं, तुम्ही आजकालच्या मॉडर्न पोरी आहेत, आमच्यापेक्षा कुठं कसं वागायचं हे जास्त तुम्हाला कळतंय. आता पबमध्ये जाताना ह्यांनी हे कपडे घातल्यानंतर तुला कसं वाटलं, तसंच मंदिरासारख्या ठिकाणी जाताना असे कपडे घातल्यानंतर समोरच्या माणसाला वाटणार नाही का? हे बघ, तू तुझ्या नवऱ्यासोबत बीचवर फिरायला गेल्यास तिथं मी तुला म्हणणार नाही नऊवारी घालून जा म्हणून. तू मॉडर्न राहा ग, पण त्या मॉडर्न व्हायच्या नादात आपली संस्कृती विसरू नकोस, एवढंच. कळतंय का तुला?
होय हो ताई, मला पटतंय तुमचं, पण इथून पुढे मी या गोष्टीचं भान ठेवेन. बरं, तुम्ही बसा, मी चहा करते आपल्या सगळ्यांसाठी.
बरं, कर.